नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिक पाहणी झाली असेल पण ती पिक पाहणी आपल्या 7/12 उतारावरती नोंद झाली का नाही आजच्या व्हिडिओच्या मार्फत आपण चेक करणार आहोत. तर आज व्हिडिओ एकदम महत्त्वाचा होणार आहे, त्यासाठी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करा. आता आपल्या जे चॅनलमध्ये आपण व्हॉट्सअप चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही आपल्या ग्रुपला आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता. म्हणजे तुम्हाला तिथून पण गुगलवरती जाऊन तुम्हाला चावडी आपली असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमची पिक पाहणी जी आहे त्या न्यूमध्ये आलं असेल, तुम्हाला न्यूमध्ये पिक पाहणी तुमची झाली का नाही यामध्ये तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा आहे, तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे आणि खाते नंबर तुम्हाला येथे एंटर करायचा आहे. खाते नंबर तुम्ही एंटर करू शकता. खाते नंबर टाकल्यानंतर हंगामी निवडा, हंगामी कोणता आहे यामध्ये तुम्ही खरीप हंगामा करू शकता, 2025 येईल. यामध्ये तुम्हाला कॅप्चा करायचा आहे. इथं खाते नंबर टाकू आणि आपली चावडीवरती आपण पाहूयात. यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण तुमचा पिक पाहणी झाली का नाही यामध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर इथे बघा, जो गट नंबर आहे आणि 7/12 उपलब्ध आहे, त्यामध्ये आपला जो खरीप हंगामाचा जो कापूस आहे त्या कापसाची इथं नोंद झालेली आहे. त्यामध्ये आपण पूर्ण बघू शकतात की खरीप हंगामामध्ये तुमचं कोणतं पीक आहे, किती क्षेत्र आहे आणि हे क्षेत्रामध्ये तुम्हाला पूर्ण माहिती यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. पण जर काही 7/12 उतार्यामध्ये आता यामध्ये आपल्याला दाखवत आहे की या गावातील खाते नंबरमध्ये पिक पाहणी झालेली नाही, तर असं काही नाही, पण यामध्ये तुम्हाला पीक पाहणीमध्ये तुम्हाला तुमचं 7/12 उतारा आहे तो 7/12 उतारा अपडेट झाला नसेल, त्यामुळे तुम्हाला दाखवत नसेल किंवा तुमची पिक पाहणी होत नसेल, तर तुम्ही पुन्हा एकदा पिक पाहणी करू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतली त्याबद्दल पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
त्याबद्दल धन्यवाद. भेटूयात.